रामकृष्ण हरी मी वंदना पाटील नाथ भक्तीचा या युट्यूब चॅनल मध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवरात्र निमित्त रेणुका मातेचे सुंदर भजन घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल कुण्या गावाची आली बाई देवी कुण्या बाई देवी अंबा कांबा माहूर गडाची रेणू नावाची अंबा माझी माहूर गडाची कोण्या आली बाई देवी कोण्या गावा अलबाई देवी रेणू नावाची अंबा माझी माहूर गडाची रेणू नावाची अंबा माझी माहूर गडाची वाघावरी ही स्वारी हाती तलवार त्रिशूळ भारी आलिवा सारी हे हाती तलवार त्रिशूळ भारी अष्टभुजना वाची अंबा माझी माहूर गडाची अष्टभुजना वाची अंबा माझी माहूर गडाची कोणी रेणुका नावाची अंबा माझी माहूर गडाची रेणुका नावाची अंबा माझी मा गडाची पिवळे पातळ बुट्टीदार अंगी चोळी ती हिरवी गार पिवळे पातळ बुट्टीदार अंगी चोळी वीगार पुरळ्या केसाची साची अंबा माझी माहूर गडाची पुरळ्या केसाची साची अंबा माझी माहूर गडाची पुण्या गावाची आली देवी पुण्या गावाची आली देवी रेणू कानावाची अंबा माझी माहूर मुकाना नावाची अंबा माझी गडा वरती वाजती घुंगराची माळ जोडवी मासोळी पंजन चाळ वरती वाजती घुंगराची माळ हौस मोठी ना जायची अंबा माझी माहूर गडाची हौस मोठी ना जायची अंबा माझी माहूर गडाची पुण्या गावाची आली बाई देवी కు గీ దే రేణూ కంబా మాజీ మాూరగడీ రేణూ కణీ అంబా మాజీ మాూరగడీ కు గ बाई दे रेणू काना वाची माहूर गडाची रेणू अंबा माझी माहूर गडाची रेणू काना वाची अंबा माझी माहूर गडाची अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद